आता आपण एक मराठी हा विषय शिकवत असताना मराठीमध्ये का अशा काही कथा असतात, एक पाठ्या असतात, त्या पाठातून प्रचंड प्रेरणा मिळते. तसाच वर्ग आठवीतला तिसऱ्या विभागाचा एक पाठ आहे स्वामी विवेकानंदाची भारतयात्रा. स्वामी विवेकानंदाची भारतयात्रा या पाठामध्ये जवळपास सुनील चिंचोलकर यांनी जवळपास त्यांच्या स्वामी विवेकानंदाचं जे काही सह्याद्रीपासून ते कन्याकुमारीपर्यंतचा जो भारत प्रवास होता, त्यांचा प्रवास होता, ह्या प्रवासाचं वर्णन केलं. त्यामधून नेमकं काय घ्यायचं तर बरंच काही घेता येतं, विद्यार्थ्यांनाही बरंच काही घेता येतं आणि व्यवहारिक जीवन जगत असताना अनेकांना त्या पाठातून बरंच काही घेता येतं. त्यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला जे स्वामी विवेकानंद आपल्या ज्या देशामध्ये आपण जन्माला आलो त्या देशाची आपण सेवा केली पाहिजे, त्या देशासाठी मातृभूमीसाठी काहीतरी केलं पाहिजे असं सातत्यानं त्यांना वाटत असत. आणि मग त्याच प्रकारचं त्यांनी जी देशाची भ्रमणयात्रा चालू केली आणि याच भ्रमणयात्रेच्या माध्यमातून ते पोरबंदरच्या वास्तव्यामध्ये असताना स्वामी विवेकानंदांनी काही इंग्रजी खंड ग्रंथाचे वाचन वाचनाची प्रचंड आवड होती. मला वाटतं की मोठे मोठे जेवढी काही दिग्गज माणसं झाली, मोठी माणसं झाली, ज्या माणसांचा इतिहास आजही आपण वाचतो त्या माणसांना प्रचंड वाचनाची आवड होती, म्हणजे अभ्यासाची आवड होती. आणि वाचत असताना वाचनाची आवड आणि तिथं स्थायी स्थायिकेला असल्यामुळे त्या ग्रंथालयातून पुस्तकं आणायचे, त्यांचा सोबतचाच माणूस पुस्तकं घेऊन यायचा रोजच्या रोज. आणि मग दोन तीन वेळेस तसंच झालं. त्या ग्रंथपालालाही वाटलं, अरे वा, एवढ्याले मोठाले ग्रंथ आहेत आणि हे ग्रंथ एवढ्याले मोठाले ग्रंथ महाराज घेऊन जातात आणि तसे पानं चापडून चापडून चापून आणून देतात काय की, अशी त्यांना वाटलं. आणि तीन दिवसानंतर त्यांनी त्या त्या ग्रंथपालाने स्वामी विवेकानंदाच्या माणसाला सांगितलं की तुमचे महाराज काय पुस्तक वाचतात का नाही, ग्रंथ वाचतात का नाही, का तसेच आणून देतात. मग ही खरी गोष्ट त्या माणसांनी, स्वामी विवेकानंदाच्या माणसांनी स्वामी विवेकानंदांना सांगितलं आणि चौथ्या दिवशी स्वतः स्वामी विवेकानंद स्वतः त्या ग्रंथपालाकडे गेले आणि ग्रंथपालाला सांगितलं, तुमच्या जी मनामध्ये शंका आली आहे ते एकंदरीत बरे आहे, परंतु मी जे तुमचे पुस्तकं घेऊन जातोय, हे ग्रंथ घेऊन जातोय, त्या ग्रंथातला एक ना एक शब्द पाठ केलेला आहे, म्हणजे वाच वाचण्यात गेलेला आहे माझा. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर मला तर तुमच्या जर मनात अजून काही शंका असेल तर तुम्ही मला या पाठात कुठलाही काहीही मला विचारू शकता. मग एकंदरीत मग त्यांनी आडवे तिडवे म्हणजे आडवे उभे प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि ग्रंथपालांना प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्न सांगत असताना स्वामी विवेकानंद जवळपास अर्धा पाऊण पेज सांगून टाकायचे, मध्ये काय काय आहे, कोणत्या पेजवर आहे, सगळं एकंदरीत सांगायचे. असे दोन तीन प्रश्न झाल्यानंतर त्या ग्रंथपाल देखील एक चकित झाला, त्याला देखील वाटलं की हा माणूस म्हणजे कमाल आहे.
की मानवी कक्षेच्या बाहेरचं व्यक्तिमत्व आहे असं त्यांना म्हटलं. मग एकंदरीत सांगायचं म्हटलं तर स्वामी विवेकानंदाला ज्यावेळेस त्यांना विचारलं गेलं बाबा हे कसं शक्य होतंय, तर त्यांचं एक असं म्हणणं आहे की ते काय जी एकाग्रता जी होती, काय असतं की माणसाचं मन जर यावेळेस एकत्र होतं, एकाग्र करण्याची काही लोकांना जमत नाही, परंतु स्वामी विवेकानंद तासन तास ध्यानस्थ करायचे, मौन करायचे आणि या गोष्टीमुळं त्यांचं मन एकत्र होतं. आणि आपणही एखादी गोष्ट प्रचंड लक्ष देऊन जर पाहिलं, ऐकलं तर ते आपल्या पुरेपूर लक्षात राहतं. परंतु तसं राहिलं नाही. इकडं एक काम करताना दुसरीकडे लक्ष, तिकडचं काम करताना दुसरीकडे लक्ष, त्यामुळे आपलं काय होतं. परंतु जे कॉन्सन्ट्रेशन जे असतं ते स्वामी विवेकानंदाच्या ज्या काय ह्या खरं विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंदाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यांच्या चरित्राचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जर या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर विद्यार्थ्यांची देखील स्मरणशक्ती तशी व्हायला काय अडचण नाही, कारण की स्वामी विवेकानंद हे आपल्यासारखं जे एक पुरुष होते आणि आपल्यासारखं सगळं असल्यामुळं ते आपल्याला मिळू शकतं. मग अशाच प्रकारचं ज्यावेळेस ते फिरत असताना पोरबंदर ते ज्यावेळेस कन्याकुमारीच्या शेवटच्या याच्यापर्यंत गेले, एक शिलाखंड होता, शिलाखंडाकडे जायचं होतं त्यांना, परंतु आपल्या त्यांना वाटलं की आपली भारतभूमीची यात्रा समाप्त होत आहे, परंतु त्यांना एक टोक दिसलं आणि या टोकाकडं केंद्र गेल्यानंतर तिकडं देखील म्हणजे जायचं होतं त्यांना, परंतु तिथून जाणं शक्य नव्हतं. त्यांना नावाड्याला सांगितलं की मला त्या त्या बेटावर नेऊन सोडा. नावाड्याने सांगितलं की त्याला पाच पैसे लागतील, परंतु स्वामी विवेकानंदाकडे सांगायचं म्हणजे पाच पैसे देखील नव्हते. त्यांनी सांगितलं की बाबा माझ्याकडे पाच पैसे नाहीत, मला नेऊन सोडा. परंतु ते नावाडे ऐकले नाहीत, कारण की त्यांचा तो व्यवसाय होता. त्यांना कुठेतरी राग आला स्वामी विवेकानंदाला आणि स्वामी विवेकानंद तिथून छलांग मारली आणि थेट त्या बेटावर गेले. त्यानंतर त्या नावाड्यांना वाटलं, अरे आपण असं काय केलं नेमकं, सोपी गोष्ट नाही. शार्क मासे त्या पाण्यामध्ये, या समुद्रामध्ये, या पाण्यामध्ये जर शार्क मासेनी जर स्वामी विवेकानंद महाराजांना धरलं, आणि शार्क मासे म्हणजे काय, त्या माणसाला काकडीसारखं खावं असे इतके मोठमोठे शार्क मासे. त्यांना वेगळं वाटलं. त्यांनी दोघा तिघांना बोलवलं आणि त्यांच्या मागे लागल्या ग. आणि सगळं झाल्यानंतर स्वामी विवेकानंद त्या बंदरावर पोहोचले. जवळपास तीन दिवस तीन रात्रा त्यांनी मौन केलं. त्यावेळेस त्या आपली चूक जी आहे की लोकांच्या लक्षात आली चूक, आणि त्यांनी बऱ्याच वेळेस काही खायला आणण्यासाठी, काही बोलण्यासाठी अजिबात काही बोलले नाही. त्यांना वाटलं कुठं अग्नी असतं इथे समाधी झाली की असं एक वेगळा विषय होता. आणि करत असताना सातत्यानं त्यांनी कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही. त्यांनी देशाचा नेमकं काय केलं जाईल पाहिजे, आपण या देशाला जे काही ज्ञान द्यायचं ज्ञान तर आपण देऊच, परंतु या ज्ञानाबरोबर आजही आपल्या देशामध्ये अनेक लोक भाकरीसाठी परेशान आहेत, म्हणजे त्यांच्या जेवणाच्या दोन टाइमची सोय नीट होत नाही. मग या सगळ्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि सातत्यानं स्वामी विवेकानंदासारखा माणूस आज सह्याद्रीपासून ते काही कन्याकुमारीच्या शेवटच्या टोकापर्यंत अभ्यास करतो, भ्रमंती करतो आणि या देशासाठी मला काय काय करायचं आहे, युवकांसाठी नेमकं काय काय करायचं आहे सातत्यानं पाहत असतो. नुसतं नुसतं उघड्या डोळ्याने सोडलं नसून त्यांनी करण्यासाठी ते सातत्यानं परिश्रम त्यांनी घेतले. हा धडा अतिशय चांगला होता. या धड्याचे सुनील चिंचोलकरांनी अतिशय चांगल्या प्रकारचं वर्णन केलंय. तुम्ही नक्की हा धडा वाचत राहा आणि स्वामी विवेकानंदांच्या चरित्रासंदर्भात जर आपण अभ्यास केला तर नक्कीच आपल्या देखील जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आता जास्त भरपूर काही मध्ये सांगण्यासारखं आहे, व्हिडिओ आहे, जास्त काही सांगता येणार नाही. इथंच थांबतो. धन्यवाद.